नमस्कार. आज आपण वाचणार आहोत हिरवा चाफामधील दोन रहस्ये हा लेख. केशरकडे रोखून सुलभेने या तुझ्या तुमच्या कोण असा प्रश्न केला. त्यातील एकवचनाचे लगेच बहुवचनात झालेले रूपांतर मुकुंदाच्या लक्षात आले नाही असे नाही. परक्या मनुष्यासमोर आपल्याला एकवचनी हाक मारणे बरे नाही एवढाच एरवी त्याने त्या शब्दाचा अर्थ केला असता. पण ते शब्द ज्या स्वरात उच्चारले होते त्याला विलक्षण धार होती. मुकुंदाच्या मानी मनाला ती चटकन जाणवली. सुलभा आपल्यावर रागावली आहे हे त्याने ओळखले. त्याच्या मनात आले, आम्रवृक्षावर राहणाऱ्या कोकिळेला कबुतरांच्या खुराड्यात कोंबली म्हणजे तिची अशीच स्थिती व्हायची. सुलभा केशरकडे अगदी बारकाईने पाहत होती. कुंद वातावरणात एकदम ऊन पडले म्हणजे आनंद होतो. परकेपणामुळे गोंधळून गेलेल्या त्या दोघींना तसा मनमोकळेपणा यावा म्हणून मुकुंद मुद्दामच म्हणाला, जुन्या म्हणीवर पहिल्यांदा विश्वास बसत नाही माणसाचा, पण अनुभवानं. कुठल्या म्हणीचा अनुभव आला आता? केशरने विचारले. दहा पुरुष एके ठिकाणी राहतील, पण दोन बायका मात्र. आपला तोल गेला आहे हे सुलभेच्या लक्षात आले. स्वतःला सावरण्याकरता तोंडावर उसने हसू आणीत ती उद्गारली, कारण आहे त्याला. काय? आपली डॉक्टरीण मैत्रीण म्हणून मुकुंदाने जिची आधीच ओळख करून दिली होती ती सुलभा बायकांच्या भांडखोर स्वभावाचे समर्थन करीत आहे हे पाहून केशरला कमालीचे आश्चर्य वाटले. दोन तलवारी राहतात का कधी एका म्यानात? सुलभा मुकुंदाकडे पाहत म्हणाली. सुलभेच्या स्वरातली मघाची तीक्ष्णता मुकुंदाला आठवली. प्रतिकोटी करण्याची इच्छा त्याच्या मनात तीव्र झाली, पण ती आवरून तो हसत हसत उद्गारला, मग हत्यारांच्या कायद्याविरुद्ध उगीचच पुढारी ओरडतात म्हणायचं. मुकुंद त्याच्या मागून केशर आणि तिच्या मागून सुलभा खोलीत गेली. मघाशी केशरला समोरून पाहताना तिचे डोळे अत्यंत मोहक आहेत हे सुलभेच्या ध्यानात आले होते. आता मागून पाहताना तिचा बांधा किती आकर्षक आहे आणि चालताना सुद्धा ती किती डौलाने पावले टाकीत आहे हे तिला कळायला वेळ लागला नाही. तिच्या पाठीवर होणारे वेणीचे मधुर नृत्य पाहताच नकळत सुलभेचा हात कसाबसा आपल्या केसांकडे गेला. घाणेरड्या चाळीतल्या त्या गोंधळात आज तिला कसाबसा साधा आंबाडाच बांधावा लागला होता. खोलीत शिरताच केशरने इकडे तिकडे पाहिले. ती बसायला खुर्ची शोधित आहे हे मुकुंदाच्या लक्षात आले. पलीकडे गोळा करून ठेवलेले एक जुने जाजम पसरण्याच्या विचारात तो होता. इतक्यात आडवा पडलेला एक रिकामा रॉकेलचा डबा पाहून केशर त्याच्यावर बसली आणि हसत हसत म्हणाली, सुलभाताई, कशी आहे माझी खुर्ची?
तिच्या या बालवृत्तीचा सुलभेला क्षणभर हेवा वाटला. जरीचे पातळ नेसणाऱ्या या मुलीने त्या खोलीत या दरिद्री संसाराशी चटकन का समरस व्हावे हे मात्र तिला कळेना. आजारी बहिणीला काळजी करण्यासारख्या स्थितीत सोडून मुकुंद काल पुण्याला याच मुलीला आणण्याकरिता गेला होता की काय? या मुलीची व विजयची ओळख कुठली? हिची जातपात, शिक्षण? मुकुंदाच्या वहीतील ती विलक्षण वाक्य अंधारात वीज चमकावी तशी तिच्या डोळ्यांपुढून नाचत गेली. स्त्रीचा पहिला स्पर्श किती उन्मादक असतो. ती स्त्री ही केशरच नसेल ना? सुलभा दारातच उभी आहे असे पाहून मुकुंद म्हणाला, आत ये की, इथं आहे ती बरी आहे. केशर म्हणाली, इकडं या ना, प्राप्तीचा अर्धा वाटा तुम्हाला द्यायला तयार आहे मी. लगेच त्या डब्याची एक बाजू तिने सुलभेकरिता मोकळी केली. पण सुलभा दारातच उभी राहिली. मुकुंद बहिणीच्या पायांवरून हात फिरवीत होता. कृतज्ञतेने सुलभेकडे पाहत तो म्हणाला, ताईची प्रकृती बरी दिसते आज. आपण आजारी पडलो की तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचं औषधच घेणार नाही आता. हसल्यासारखे करून सुलभा म्हणाली, ताईच्या प्रकृतीला आज उतार पडलाय. पण जे बोलायचे ते कसे बोलावे याचा जणू काही ती विचार करीत होती. शेवटी निश्चयाने ती म्हणाली, दोन गोष्टींची जरुरी आहे तिला. कोणती गोष्ट? पहिली, चांगल्या हवेच्या ठिकाणी जाऊन राहायला हवं. मुकुंद नुसते हूं म्हणाला, पण तो हुंकार किती बोलका होता. मुंबईतल्या भरपूर हवेवर सुद्धा ज्या माणसांचा हक्क नाही त्यांना दुसरीकडील चांगली हवा कुठून मिळणार, असा प्रश्नच जणू त्या मूक उद्गारातून उमटत होता. दुसरी काय? सुलभा स्तब्ध राहिलेली पाहून त्याने विचारले, पूर्ण विश्रांती. आता मात्र मुकुंदाचा आपल्या मनावरील ताबा उडाला. तो उदास स्वराने उद्गारला, मजुरांना ती मेल्यावरच मिळायची. त्याचे लक्ष एकदम बहिणीकडे गेले. आपण बोलायला नको होते ते बोलून गेलो हे कळून त्याच्या डोळ्यात आर्द्रता आली. सांत्वनाच्या स्वराने तो तिला म्हणाला, ताई, माझ्या जिभेला हाड नाही हे ठाऊकच आहे तुला. ताईने क्षीण हास्य केले. त्या हास्यात मुकुंदाने बोलून दाखविलेले भयंकर सत्य सुलभेला अधिकच भीषण भासले. तिने केशरकडे पाहिले. ती मुकुंदाकडे स्निग्ध दृष्टीने पाहत होती. आपली मनी बॅग, छत्री वगैरे घेत सुलभा म्हणाली, जाते आता मी. गंभीर बनलेली केशर एकदम खेळकर झाली. मी काही इथे राहायला नाही आले. या तिच्या शब्दांनी सुलभेला हसू आल्यावाचून राहिले नाही. मला पुण्याला जायचंय, तिने उत्तर दिले. नि मलाही मुंबईला जायचंय. माझ्या वडिलांची तार येईल पुन्हा पुण्याहून. पण माझे वडीलच येतील मला शोधायला. आमच्या मुनिमांनी केशरबाई अजून आल्या नाहीत म्हणून तारसुद्धा केली असेल एमाना शिरगावाला. बिचारा बोरीबंदरवर मोटार घेऊन आला असेल नि मी गाडीत नाही असं बघून घाबरून गेला असेल. मी सरळ पुढे गेले असते तर बरं झालं असतं, नाही मुकुंद?
सुलभेची जिज्ञासा क्षणोक्षणी वाढत गेली. केशरची विजयशी ओळख शिरगावला झाली होती हे उघड होते. पण तिचे वडील शिरगावला काय करतात? तिची आणि मुकुंदाची ओळख कुठली? बोरीबंदरवर उतरणारी ही मुलगी मध्येच का उतरली? तिच्या डोक्यात प्रश्नांचे काहूर उसळले अगदी. आणि एकदम तिला वाटले, मुकुंद आणि केशर यांच्याविषयी विचार करून स्वतःला इतका त्रास करून घेण्यात काय अर्थ आहे? प्रत्येकाला दररोज बरी वाईट स्वप्ने पडतात, पण त्यांचाच विचार करीत बसण्यात शहाणा मनुष्य काही आपला वेळ घालवीत नाही. मुकुंद कसल्यातरी विचारात गढून गेला होता. ताईविषयी मात्र सुलभेच्या मनात करुणेशिवाय दुसऱ्या कोणत्याच भावनेला जागा नव्हती. तिने मनीबॅग उघडली व एक नोट बाहेर काढली आणि ताईच्या उशाजवळ जाऊन ती म्हणाली, ताई जाते मी, सांभाळून राहा हं. हे बोलता बोलताच तिने ती नोट ताईच्या हातावर ठेवली. ताईला फारशी शक्ती नव्हती, पण तिने लगेच हात झटकून ती नोट वर करीत म्हटले, सक्की बहीण करणार नाही एवढी सेवा केलीत तुम्ही माझी. पण हे हे विष नको मला. जगले वाचले तर तुमचे उपकार. सुलभा एकदम खाली बसली. ताईचा हात घट्ट धरून ती म्हणाली, असं नाही हे भलतं काही बोलायचं. मुकुंदाला लहानपणी ओवाळलंय मी, तेव्हा माझं आणि तुझं बहिणीचंच नातं नाही का? गळ्याची शपथ आहे माझ्या, मुलांना खाऊ म्हणून देते मी. गहीवरून आलेल्या ताईच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. सुलभा उठली आणि मनी बॅग मिटू लागली. एकदम तिच्या तोंडातून उद्गार बाहेर आला, अगं बाई! मुकुंद, केशर व ताई यांना तिच्या आश्चर्याचे कारण कळेना, पण ती लगेच हसून म्हणाली, काय विसराळू आहे मी. कोठल्याशा जलशाची दोन तिकीटं घेतली होती एका मैत्रिणीच्या आग्रहावरनं. उद्या आहे वाटतं तो. माझ्याबरोबर तिकीटंही पुण्यालाच गेली असती आज. बरं झालं, तुम्ही दोघं उद्या जा की या जलशाला. शेवटचे वाक्य बोलताना आपल्या मनात किती भावनांचा संकर झाला आहे याची सुलभेला कल्पनाही नव्हती. तिने तिकिटे बाहेर काढण्याच्या आधीच केशर म्हणाली, जलशाला जाणार आहो आम्ही उद्या, पण तिकीटं नकोत आम्हाला. आधीच काढून ठेवली आहेत वाटतं. अहं, काढायचीच नाहीत. म्हणजे माझंच गाणं आहे ना उद्याच्या जलशात. केशरबरोबर तिच्या बंगल्यावर जाण्याची मुकुंदाने केलेली विनंती सुलभेने अमान्य केली नाही. शक्य असते तर तो स्वतःच गेला असता, पण काल सुलभेच्या औदार्याला आलेली भरती आज ओसरली आहे हे त्याने चटकन ओळखले आणि चतुरपणाने बहिणीपाशी स्वतःच बसण्याचे ठरविले. दुसऱ्यांच्या मनातील अस्पष्ट भावनांनाही मान देण्याच्या त्याच्या या वृत्तीचे सुलभेला कौतुक वाटल्यावाचून राहिले नाही. दोन वर्षांपूर्वी विजयच्या सहवासात आलेला एक साधा अनुभव तिच्या मनपटावर सूचक रीतीने चमकून गेला.
ऐनवेळी सिनेमात गेलेली आपली एक मैत्रीण भेटायला आली आपल्याला. आधीच बोलकी होती ती आणि त्यात नटी झालेली. मान वळवून, लाडिकपणाने ओठ पुढे काढून, मधून हातातल्या इवल्याशा हातरुमालाने घाम टिपण्याचे नाटक करून खूप करमणूक केली तिने. मांजरीचे पिल्लू प्रथमच जग पाहू लागले म्हणजे सारखे वेडेवाकडे नाचत असते. तिचीही स्थिती तशीच झाली होती. पहिल्यांदा तिच्या चेहऱ्याकडे पाहत विजय स्वस्थ बसला होता. मग मात्र तो चवताळल्यासारखा झाला आणि तिला तो म्हणाला, आत्मचरित्र लिहिण्याइतकी सामग्री गोळा झालेली दिसते तुमच्याजवळ. या टोमण्याने काही ती शुद्धीवर आली नाही. Tempo, close up, angle, Greta Garbo, Norma Shearer, box record वगैरे विविध शब्दांचे संमेलन भरविले तिने. विजय ओठ चावून तिला म्हणाला, सिनेमाचा कोशच व्हायला हवा आता. आपणाला तर बुवा यातलं अक्षरही कळलं नाही. नाहीच कळायचं असे उत्तर देऊन ती आपल्या कलेची महती दुप्पट जोराने वर्णन करू लागली. पावसाच्या पहिल्या सरीत खूप मौज असते. पुढच्या दोन चार सरी पाहून आनंद होतो. पण त्यानंतर मात्र पावसाचा ताडताड आवाज असह्य वाटू लागतो. तिच्या बोलण्याचेही तसेच झाले होते. आपण जांभई देऊन पाहिली, पण त्यावरून आपण आश्चर्यचकित झालो आहोत असेच तिला वाटले असावे. याच वेळी विजय एकदम उठला आणि पलीकडे पडलेले एक इंग्रजी मासिक घेऊन ते चाळीत म्हणाला, अरे वा, काय काय नवे शोध लागतायत युरोपात. तिने आपली गाडी थांबवून विचारले, कसला नवा शोध लागला आहे? कुलपाचा. साधं कुलूप नाही हे. मग? मनुष्याच्या तोंडाला घालायचं कुलूप. कितीही महाग असलं तरी आपण नेहमी एक खिशात ठेवीत जाणार. म्हणजे आताच्यासारखा भयंकर प्रसंग पुढचा सर्वच भयंकर प्रसंग सुलभेच्या डोळ्यांपुढे उभा राहिला. कुठल्याही चित्रपटात साधला नसेल असा रागाचा अभिनय त्या नटीने करून दाखविला. एका दृष्टीने विजयचीही चूक होती त्यात. त्याने स्वतः खुशाल उठून जायचे होते, पण दुसऱ्याच्या तोंडावर असे बोलणे. नंतरसुद्धा या गोष्टीचे काही वाईट वाटले नाही त्याला. उलट तो म्हणाला, जाईना तणतणत गेली तर. मला तर थोडंच लग्न करायचंय तिच्याशी. टॅक्सी घेऊन येईपर्यंत सुलभा विजयचे त्यावेळचे वर्तन आणि मुकुंदाचे आत्ताचे वर्तन यांची तुलना करीत होती. मुकुंद येताच केशर म्हणाली, अहो महाराज, तुमचा पत्ता लिहून द्या मला, नाहीतर द्याल मागच्यासारखा गुंगारा. मुकुंदाने आपली ट्रंक उघडली. कागद कोठे चटकन सापडेना तेव्हा वरच नोटबुक होते. ते घेऊन त्यातले एक पान त्याने फाडले आणि आपला पत्ता लिहून तो केशरच्या हवाली केला. तो घेऊन केशर म्हणाली, आणखी एक काम आहे. कोणतं? ते नोटबुक हवंय मला. मुकुंद तिच्याकडे पाहतच राहिला. इतकं चिक्कू होऊ नये माणसानं. चार आण्याला कुठंही मिळेल तसलं. मग चार आणेच देतो.
मी पळवून नेत नाही ते, मग तर झालं. पण कशाला हवंय ते? हल्ली मोठ्या माणसात गणना होऊ लागली आहे माझी. न व्हायला काय झालं? कराचीला वडिलांच्या गिरण्या आहेत, मुंबईला स्टुडिओ नि बंगले आहेत, शिरगावला कारखाना निघतोय. असं मोठं मनुष्य आज इथं आलं म्हणून ताईच्या वतीने मी हवे तर आभार मानतो. मोठ्या मनुष्याचा ॲटोग्राफ मागायचं ते राहिलं लांबच. द्या इकडं ते नोटबुक, माझा पत्ता लिहून देते, म्हणजे कधी काळी झाली आठवण तर. मुकुंदाने नोटबुकचे शेवटचे पान उघडून तिच्या हातात दिले. पण केशरने त्याची सर्व पाने भरकन चाळलीच. ती आनंदाने उद्गारली, गोष्ट बिष्ट लिहिताय वाटतं? होय. काय आहे तिच्यात? बाकी सगळं आहे, पण कोणाचं कोणावर प्रेम मात्र नाही बसत काही केल्या, त्यामुळे चुंबनं नाहीत. इश्श, असली कसली बाई ही गोष्ट? परवा बाबांच्याकडे सिनेमाची गोष्ट घेऊन आला होता एक लेखक. प्रेमच प्रेम होतं त्यात. आगगाडीत प्रेम, दवाखान्यात प्रेम, बागेत प्रेम, तुरुंगात प्रेम. तुरुंगात? मुकुंदाने विचारले. हो, नायक तुरुंगात जातो. गुप्तपणानं प्रियकरणीचा फोटो बाळगतो, त्याची पूजा करतो. आता मात्र मुकुंद व सुलभा यांना हसू आवरेना. केशर पुढे काहीतरी बोलणारच होती, पण मुकुंदाने खाली उभ्या असलेल्या टॅक्सीची तिला आठवण केली. तेव्हा कुठे तिने चटकन त्या नोटबुकच्या शेवटच्या पानावर आपला पत्ता लिहिला. नोटबुक त्याच्या हातात परत देताना ती म्हणाली, उद्याच्या जलशाची आहे ना आठवण? फुकट मिळणाऱ्या गोष्टींची आठवण राहणं कठीणच असतं जरा. दोघींनी ताईचा निरोप घेतला. रुग्णस्थितीतही तिचा गृहिणीधर्म जागृत होता. ती म्हणाली, चहासुद्धा नाही आता मिळाला तुम्हाला. बरी झाल्यावर मुद्दाम बोलावणार आहे हं मी. याल ना गरिबाच्या घरी? सद्गदित मनानेच दोघीही खाली आल्या. मोटारीत सुलभा बसलेल्या बाजूला दरवाजावर हात ठेवून मुकुंद उभा राहिला होता. तो हळूच म्हणाला, सुलभा, कालचा दिवस कधीही विसरणार नाही मी. सुलभा चेष्टेने मान डोलावीत म्हणाली, मलासुद्धा जन्मभर आठवण राहील याची. चोवीस तासांची शिक्षा म्हणून तुला आठवण राहील, पण मला मानवी हृदय किती? पुढचे मनोगत त्याचे डोळेच बोलले. सुलभेला वाटले मुकुंदाला म्हणावे, मला हृदय आहे हे तुला कबूल आहे ना? दे तर तुझं नोटबुक मला वाचायला. पण ती काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यांनीच मुकुंदाला उत्तर दिले. टॅक्सी सुरू झाली. मुकुंद विचारात मग्न होता. त्यामुळे आपला हात काढून घ्यायचे भान त्याला राहिले नाही. धक्क्यासरशी त्याने तो उचलायला आणि बरं आहे म्हणण्यासाठी किंचित पुढे वाकलेल्या सुलभेचा हात तेथे पडायला गाठ पडली. क्षणमात्र त्या दोन हातांचा एकमेकांना ओझरता स्पर्श झाला.
टॅक्सीमध्ये सुलभा केशरकडे एकसारखी निरखून पाहत होती. दुपारची वेळ असल्यामुळे लोकांच्या गर्दीला भरती अशी कोठेच नव्हती. पण मधूनच ट्रॅम पकडण्यासाठी थांबणारा एखाद दुसरा मनुष्य मुंबईतील धावपळीच्या आयुष्याची आठवण मात्र करून देत होता. भर उन्हाळ्यातली दुपार आणि तीही मुंबईतली, त्यामुळे एकदा केशर पदराने वारा घेत मोठ्याने हुश्श म्हणाली. पण ते सुलभेला ऐकूच गेले नसावे. तिचे डोळे उघडे पण दृष्टी शून्य होती. टॅक्सी चौपाटीच्या बाजूला वळली तेव्हा झोपेतून जागे व्हावे त्याप्रमाणे ती एकदम केशरला म्हणाली, मुकुंद तुमच्याकडे गेला होता का पुण्याला? माझ्याकडं? दोन वर्षात बोटभर पत्र नाही कधी पाठवलं त्यानं. मग? कर्जतवर तो माझ्या डब्यापाशी आला. मलाही देव भेटल्यासारखं झालं. पुणं सुटल्यापासून मेले दोन पठाण दर स्टेशनावर सारखे माझ्याकडे पाहत डब्यावरून येत जात होते. इथं येऊन सुखरूप पोहोचते की नाही अशी. इतक्या भित्र्या आहात तुम्ही? मला वाटत होतं की बोलकी माणसं फार धीट असतात. कुणाला ठाऊक? पण चहानं तोंड पोळलं म्हणजे मनुष्य सरबतसुद्धा फुंकून प्यायला लागतो, हे मात्र खरं. सुलभा पुढे काही विचारणार होती, पण इतक्यात केशरने ड्रायव्हरला आपला बंगला दाखविला व लगेच मोटार नर्तकीप्रमाणे डौलदार अंगविक्षेप करीत त्याच्या पोर्चखाली जाऊन उभी राहिली. मोटारीचा आवाज ऐकताच आतून म्हातारा मुनीम धावतच आला. केशरकडे पाहून तो चकित झाल्यावाचून राहिला नाही. या आपल्या ताईसाहेबच आहेत अशी खात्री करून घेण्याकरिताच की काय त्याने केशरकडे चाळीशीआडच्या आपल्या निस्तेज डोळ्यांनी पाहिले आणि म्हटले, आता दुसरी तार करायला हवी शिरगावाला. केशर सुलभेकडे पाहून नुसती हसली आणि तिला बरोबर घेऊन भराभर बंगल्याच्या पायऱ्या चढली. केशर मागून जाता जाता सुलभेच्या दृष्टीला बंगल्याची एकच बाजू पडली. पण तेवढ्यावरून केशरचे वडील खूप श्रीमंत असले पाहिजेत हे तिने ताडले. दिवाणखान्यातले फर्निचर, पाहुण्यांच्या खोलीतील पलंग, भिंतीवरील चित्र, प्रत्येक खोलीत दिसणारे मनोहर पुतळे, श्रीमंतीला सौंदर्यदृष्टीचीही जोड मिळाली होती. चांदणे जलाशयावर पडले म्हणजे त्याची शोभा अधिकच खुलत नाही का? केशरच्या खोलीत सुलभेने पाऊल टाकले आणि क्षणभर ती भांबावूनच गेली. एखाद्या नाटकातील मनोहर दृश्याप्रमाणे ती सजविली होती. संगमरवरी फरशीवर सौम्य रंगाचे विविध गालिचे किती मनोहर दिसत होते. गालिच्यांवरील चित्रविचित्र आकृतीतसुद्धा अप्रतिम कला होती. खोलीच्या एका बाजूला तर संगीतवाद्यांचे प्रदर्शनच भरले होते जणू काही. उपचार म्हणून पाच मिनिटे बसून जायचे सुलभेने योजिले होते.
पण केशरने तिचा हात धरून तिला एका सुंदर फिरत्या खुर्चीवर बसविले आणि ती म्हणाली, खुशाल खोली बघा आता. खोली बघायला पुन्हा येईन. पुण्याला जायचंय मला आज. मी सोडीन तर ना? केशरच्या लाघवी स्वभावाचे सुलभेला कौतुक वाटले आणि रागही आला. तिला वाटले, या सुंदर, श्रीमंत, प्रेमळ पोरीने मुकुंदाला आपलेसे करून घेतले तर त्यात नवल कसले? पुन्हा येईन मी तुमचा पाहुणचार घ्यायला. छे, माझा विश्वास नाही तुमच्यावर. का? मुकुंदाची मैत्रीण त्याच्यासारखीच असायची. आज गाडीत तो पठाण नसता तर मुकुंद या जन्मात तरी मला भेटला असता की नाही कोणाला ठाऊक. दोन वर्षांपूर्वी पत्र पाठवायचं कबूल करून. पूर्वी कुठं पडली होती तुमची गाठ? कराचीला. रहस्य उलगडण्यापेक्षा त्याची अधिक गुंतागुंत होत आहे हे सुलभा ओळखून चुकली. तशा स्थितीतही तिच्या मनात विचार आला, केशर अगदी कोठल्याही कादंबरीत शोभणारी नायिका आहे. तेव्हा तिच्या आयुष्यात थोडा तरी अद्भुतरम्य भाग असणे स्वाभाविकच आहे. सुलभेचे दोन्ही हात घट्ट धरून ते हलवीत केशर म्हणाली, छानसं सरबत सांगते करायला. पण माझी पाठ वळलेली पाहून पळायचं नाही हं इथनं. तिच्या लाडकेपणाने मोहून जाऊन सुलभेने विचारले, नि पळाले तर? मी धावत येईन मागून. म्हणजे साऱ्या मुंबईला एक गमतीची शर्यतच मिळेल पाहायला. हो, आणि मग आपले दोघींचे फोटो येतील, मुलाखती छापतील. सुलभेला हसू आवरणे अशक्य झाले. केशरही हसत आणि जवळजवळ धावतच गेली. दारातून एकदम मागे वळून तिने लहान मुलासारखी सुलभेला मानेने जी खूण केली ती तर फारच मजेदार होती. सुलभेने दारात येऊन पाहिले. भर उन्हात बागेतील फुले हसत होती. दूर समुद्रपृष्ठावर सूर्यकिरणांचे नृत्य चालले होते. एकदम तिला मुकुंदाच्या बहिणीच्या त्या कुंद खोलीची आठवण झाली. तिच्या नशिबी ती खोली का यावी? इथे चांगली हवा जणू काही फुकट जात आहे आणि तिथे मागूनसुद्धा ती मिळणे अशक्य. मुकुंदाच्या मजुरांना मेल्यावरच विश्रांती मिळायची या कटू वाक्याची तिला आठवण झाली. अस्वस्थ मनाच्या वेदना असह्य होऊन ती आत गेली. येथे खुर्च्या, चित्रे, वाद्य, गालिचे, आरसे आणि ताईच्या खोलीत केशरला रॉकेलच्या रिकाम्या डब्यावर बसावे लागले. पण एवढ्या श्रीमंतीत वाढलेली ही मुलगी तिथे आनंदाने बसू तरी शकली कशी? मुनीमाबरोबर केशर बोलत होती. सुलभा फिरत फिरत खोलीतल्या टेबलापाशी आली. बदकाच्या आकाराचे एक सुंदर पेपरवेट तिथे तिला दिसले.
ते पाहण्याकरिता तिथेच हातात घेतले. त्याच्याखाली एक पत्र होते कोणाचे तरी. बाहेर केशरचा आवाज ऐकू आला, माझं पत्र आहे. सुलभा बदक टेबलावर ठेवण्याकरिता वाकली. सहज तिच्या नजरेला पत्रावरचे अक्षर पडले. ती दचकली आणि स्तंभित झाली. केशर इतक्यात आत येईल म्हणून घाईघाईने ते पत्र उचलून तिने पुन्हा पाहिले. शंकाच नव्हती, ते अक्षर बेपत्ता झालेल्या मनोहरचेच होते. धन्यवाद. पुढच्या भागात भेटूया.